तिवसा तालुक्यातील बारा ग्रामपंचायतीची मतमोजणी वीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजतापासून तिवसा तहसील सभागृहात पार पडली. दुपारी बारा वाजेपर्यंत सर्व ग्रामपंचायतीच्या निकालाची घोषणा होताच विविध गटातील लोकांनी गुलाल उधळीत विजयाचा एकच जल्लोष केला. बारा ग्रामपंचायतपैकी तीन ग्रामपंचायतवर काँग्रेसने बाजी मारली तर पाच ठिकाणी भाजपने बाजी मारली. अनकवाडी, दुर्गवाडा, वरुडा या तीन ग्रामपंचायतीवर काँग्रेसचे गटाचे तीन सरपंच निवडून आलेत, तर निंभोरा, देलवाडी, फत्तेपूर, करजगाव, डेहणी, सालोरा या पाच ग्रामपंचायतीवर भाजपने कमळ फुलविले. पालवाडी, कौंडण्यपूर, वणी या ठिकाणी अपक्ष म्हणून तीन उमेदवार सरपंचपदी निवडून आले. तसेच शेंदुरजना खुर्द ग्रामपंचायतवर शिवसेना ठाकरे गटातील सरपंच पदाचे उमेदवार निवडून आले. तहसीलदार वैभव फरतारे, निवडणूक नायब तहसीलदार अशोक काळीवर यांच्या मार्गदर्शनाखाली नंदकिशोर मधापुरे, सतीश काकपुरे, अरुण बोरकर, संजय मुंद्रे आदींनी मतमोजणी प्रक्रिया तिवसा तहसील सभागृहात पार पाडली. यावेळी पोलीस निरीक्षक संतोष टाले यांच्या मार्गदर्शनात तहसील परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त करण्यात आला होता. रामचंद्र मुंदाने, Vidarbha न्यूज, तिवसा.